आजचे मराठी शब्दकोडे 15. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शब्दकोडे कमेंटमध्ये सोडवा. शब्दकोडे 1, नवरा किंवा धणी असेही म्हणतात. नवरा किंवा धणी असेही म्हणतात किंवा याच्या सारखाच शब्द, त्याचं शेवटचे अक्षर आहे ती. 2 नंबर, भावाची पत्नी नाते ओळखा किंवा नाते सांगा. भावाच्या पत्नीला काय म्हणतात? 4 अक्षरी शब्दकोडे आहे, तर काही अक्षरे पण दिलेले आहेत, व आणि य. भावाची पत्नी कमेंटमध्ये नक्की लिहा. 3 नंबर, इंग्रजी महिन्याचा सहावा महिना. इंग्रजी महिन्याचा सहावा महिना कोणता आहे? एकदम सोपा आहे, हे लहान मुलांसाठी नक्की उपयुक्त होईल. इंग्रजी महिन्याचा सहावा महिना न शेवटी आहे. 4 नंबर, बायकोचा भाऊ नाते किंवा बायकोचा भाऊ नाते सांगा. बायकोच्या भावाला काय म्हणतात? 3 अक्षरी शब्द आहे. शेवटी ना अक्षर आहे. 5 नंबर आहे. 5 नंबर कमेंटमध्ये नक्की सांगा 4 नंबरचं उत्तर. धाराशिवमधील एक प्रसिद्ध मंदिर ठिकाण, धाराशिवमधील प्रसिद्ध मंदिराचे ठिकाण सांगा.
5 अक्षरी शब्द आहे. धाराशिवमधील प्रसिद्ध मंदिर, त्या ठिकाणाचं नाव, तिसरा अक्षर आहे जा आणि शेवटचा अक्षर आहे र. धाराशिवमधील प्रसिद्ध मंदिर, धाराशिव जिल्ह्यातील. 6 नंबर, जन्मदाता असेही म्हणतात किंवा बाप असेही म्हणतात. 3 अक्षरी शब्द कोडे सांगा किंवा 3 अक्षरी शब्द कोणता आहे दुसरा, जन्मदाता किंवा बाप. तर मधला अक्षर आहे डी. कमेंटमध्ये नक्की सांगा किंवा लिहा. तर आपण चला पाहूया आता याची काही शब्दकोडे आहेत. नवरा किंवा धनी याला पती असे म्हणतात. भावाची पत्नी, भावाची पत्नी म्हणजेच भावजई असे म्हणतात. इंग्रजी महिन्याचा 6वा महिना आहे, एकदम सोपा, जून. बायकोचा भाऊ नाते सांगा. बायकोचा भाऊ काय म्हणतात? तर बायकोच्या भावाला मेहुणा म्हणतात. धाराशिवमधील प्रसिद्ध एक मंदिर म्हणजेच एक ठिकाण, धाराशिवमधील प्रसिद्ध ठिकाण आहे एक प्रसिद्ध मंदिर, 3.5 पीठापैकी एक तुळजाभवानी मंदिर आहे त्या ठिकाणी, तुळजापूर हे ठिकाण आहे. जन्मदाता किंवा बाप यासाठी शब्दकोडे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ शेअर करा.